नमस्कार. उद्या आपण अठ्ठावीस मेसाठी मार्केटचा व्ह्यू पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. चोवीस हजार सातशे पन्नासला एक सपोर्ट बनलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, चोवीस हजार सातशे पन्नासला एक लाईन मारलेली आहे आणि चोवीस हजार सातशे पन्नासला एक सपोर्ट आहे निफ्टीमध्ये. तर मार्केट ज्यावेळेला चोवीस हजार सातशे पन्नासच्या वरती ओपन होईल त्यावेळेला कॉल बाय करायचा आहे आणि चोवीस सातशे पन्नासच्या खाली ओपन होईल त्यावेळेला पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये अठ्ठावीस मेसाठी लेवल आहे. पंचावन्न हजार चारशेचा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या पंचावन्न हजार चारशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि पंचावन्न हजार चारशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. बँक निफ्टी जवळपास रेजिस्टन्सच्या जवळ आहे, उद्या क्रॉस करू शकते, त्यामुळे मार्केट उद्या Gap-Up ओपन होण्याची शक्यता आहे. त्यानंतर सेन्सेक्समध्ये लेवल आहे एक्क्याऐंशी हजार तीनशेचा एक सपोर्ट बनलेला आहे आणि एक्क्याऐंशी हजार तीनशेच्या वरती मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि एक्क्याऐंशी हजार तीनशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही मार्केट पुट बाय करायचं आहे. आज आपण सेन्सेक्समध्ये पन्नास रुपयेचा लॉस बुक केलेला आहे आणि स्टॉक ऑप्शनमध्ये आपण गोदरेज प्रॉपर्टीजमध्ये बावीसशेचा कॉल दिला होता आणि याच्यामध्ये आपण पन्नास टक्के प्रॉफिट बुक केलेला आहे आणि पेटीएममध्ये जवळपास टार्गेट आपण फोर्टी पर्सेंटचं बुक केलेलं आहे. अतिशय चांगलं फोर्टी पर्सेंटचं टार्गेट मिळतं आणि रिस्क पाचशे ते एक हजार रुपयाची रिस्क असते. आपण या ज्या लेवल्स आपण दिलेल्या आहेत त्या लेवल आपल्या चार्टवर आपण मार्क करायचे आहेत आणि उद्या मार्केट चालू झाले झाल्यास कसा व्ह्यू होतो मार्केटचा, ज्या पद्धतीने सांगितलं जातं त्याच पद्धतीने मार्केट जात असेल आणि ती लेवल क्रॉस करत असेल तर तुम्ही कॉल किंवा पुट या बाजूला जाऊ शकता. आपल्या चॅनलला आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.